नमस्कार, माझे नाव कुमारी गिरीजा तुषार ढोले. मी गट क्रमांक तीन मधून आहे. मी सातवीमध्ये शिकत असून आज आपल्यासमोर संस्कृत संस्कृती संवर्धन या महाउपक्रमाच्या माध्यमातून दोन संस्कृतमधील श्लोकांचे पठण व त्याचे अर्थ स्पष्टीकरण करणार आहे. मी विद्या ह्या अनन्यसाधारण विषयाचे विवेचन करणार आहे. मित्रांनो, एक कवी म्हणतात एक कवी म्हणतात की ह्या जगात शेकडो माणसं आहेत, पण त्या शेकडो माणसांची ओळख त्यांच्या नावावरून नाही तर त्यांमधील असलेल्या विद्येमुळे होते. म्हणूनच असे म्हणतात, विद्या ही माणसाला माणसाच्या जगात जगण्याची ओळख देते. हेच मी आज माझ्या प्रथम श्लोकातून मांडणार आहे. माझ्या पहिल्या श्लोकात असे म्हटले आहे की अन्नदानं परदानं विद्यादानं मत्परम अन्येषणिक तृप्ते यावजीवच्च विद्यया. या श्लोकाचा अर्थ अत्यंत मार्मिक आहे. या श्लोकात असे म्हटले आहे की अन्नदान हे परमदान आहे, परंतु विद्यादान हेही परमदान आहे. जो माणूस दानामध्ये अन्न प्राप्त करतो तो काही क्षणापुरतं तृप्त होतो, पण जो माणूस दानामध्ये विद्या प्राप्त करतो तो आयुष्यभरासाठी तृप्त होतो. म्हणूनच विद्यादान हेच परमदान आहे. जो विद्यावान असतो तोच भाग्यवान असतो. इतके सुंदर विवेचन माझ्या पहिल्या श्लोकात केलेले आहे. माझ्या दुसऱ्या श्लोकात असे म्हटले आहे की नास्ति विद्या समो बंधू नास्ति विद्या सम नास्ति विद्या सम सुख नास्ति विद्या समो वित्तन नास्ति विद्या सम सुखन. वा, किती सुंदर श्लोक आहे हा. या श्लोकात असे म्हटले आहे की नास्ति विद्या समो बंधू म्हणजेच विद्येसारखे कोणी बंधू नाही. बंधू म्हणजे भाऊ. भाऊ हा प्रत्येकाचा आधारस्तंभ असतो, परंतु विद्येसारखा आधारस्तंभ आजपर्यंत कुणीच नाही. या श्लोकात पुढे असे म्हटले आहे की नास्ति विद्या समसुख, विद्येसारखे मित्र आजपर्यंत कुणीच नाही. पुढे असे म्हणतात नास्ति विद्या समवित्तन, अर्थात विद्येसारखे देह आतापर्यंत कोणतेच नाही. नास्ति विद्या समसुखन, विद्यासारखे सुख कशातच नाही. इतके सुंदर विवेचन माझ्या दुसऱ्या श्लोकात केलेले आहे. असे म्हणतात की विद्या ही आपल्या जीवनात खूप महत्वाची आहे. जो माणूस जीवनात असूनही ज्याच्याकडे विद्या नसेल तो जीवनात असूनही नसल्यासारखाच असतो. म्हणूनच महात्मा फुले म्हटले होते, विद्येविना मती गेली, मती विना नती गेली, नीती विना गती गेली, गती विना युक्त गेले, युक्त विना शब्द खचले, एवढे अनर्थ एक विद्येने केले. म्हणूनच माणसाने जीवनात धनवान होण्यापेक्षा विद्यावान व्हावे. धन्यवाद.